खालापूर तालुक्यातील उंबरखिंड संग्रामच्या 363व्या विजय दिनानिमित्त उद्योगमंत्री तथा Raigad जिल्हा पालकमंत्री उदय सामंत यांनी अभिवादन केलंय. तसंच या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य असं स्मारक देखील उभारलं जाणार असल्याची माहिती उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
त्यांचा पराभव केला आणि त्यांना ही खिंड सोडावी लागली. त्याच्या पार्श्वभूमीवर या संपूर्ण परिसराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मला विशेषतः या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख केला पाहिजे. हा इतिहास त्यांच्या लक्षात आल्यानंतर किंवा आठवणीत असल्यामुळं या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं अतिशय चांगलं स्मारक उभं राहावं अशा पद्धतीची त्यांची इच्छा होती. आणि पालकमंत्री या नात्यानं मला असेल, थोरवे साहेबांना असतील, आमचे इथं उदय सावंत आहेत, संतोष पाटील आहेत, या सगळ्यांना इथं जाऊन स्पॉटवर चर्चा करून जी आमदार साहेबांनी मागणी केली होती ती कशी पूर्ण करायची या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा अशा पद्धतीचे त्यांचे आदेश होते. आणि म्हणून उद्याचा आनंदोत्सव साजरा करायच्या पूर्वसंध्येला मी या ठिकाणी पालकमंत्री या नात्यानं आलो, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली आणि जबाबदारीनं सांगतोय की जगातला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पहिला असा पुतळा असणार आहे की त्यांच्या पाठीवर बाणाचे भाते, एका हातामध्ये धनुष्य, म्हणजे थोडक्यात धनुष्यबाण हातात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा हा उमरखिंडीमध्ये करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्याची जागा असेल, त्याच्यामध्ये अजून काही डेव्हलपमेंट करायची असेल तर ते तिथले सरपंच, पूर्वी ज्यांनी या ठिकाणी एक स्तंभ उभा केलेला आहे विजय स्तंभ, ते आमचे शिवदुर्गवाली जी संघटना आहे लोणावळ्याची, ते सगळे सहकारी असे सगळे एकत्र बसून याचा परिसराचा कायापालट कसा करायचा, सुशोभीकरण कसं करायचं याच्यावरती चर्चा करतील. सरपंचांनी जे निवेदन दिलेलं आहे ते इथं नदीवर साकव पाहिजे, सभागृह पाहिजे, त्याच्यानंतर पुतळा झाल्यानंतर अजून सुखसोयी पाहिजेत, तर त्याच्यावर देखील सरकार योग्य तो निर्णय घेईल. परंतु हा पैशाचा मुद्दा नसून हा भावनेचा मुद्दा आहे आणि याला जेवढे पैसे लागतील तेवढे मुख्यमंत्री महोदय द्यायला तयार आहेत. हा संदेश घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी आज मला या ठिकाणी पाठवलेलं होतं आणि म्हणून मला सांगताना आनंद होतोय की उंबरखिंडमध्ये जी लढाई झाली ते गनिमी काव्याचं एक मूर्तिमंत उदाहरण होतं. धनुष्यबाणानं भाल्याने ती लढाई लढली गेली होती, म्हणून देशातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ हातामध्ये धनुष्यबाण असलेला पुतळा हा महाराष्ट्राच्या उंबरखिंडी या ठिकाणी उभा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.